तो मनुष्य रूपाला शिल्लकच राहत नाही. विठाला विठाला. चला तर मग आम्हाला काला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्याचं चिंतन करावं लागेल. काय आहे त्या भगवान श्रीकृष्ण परमात्माचं चरित्र, काय आहे त्या भगवान परमात्म्याच्या लीला, काय आहे त्या चरित्रामध्ये दिव्यता, हे मात्र जाणून घेण्यासाठी आम्हाला त्याचं स्वरूप बघावं लागेल. भगवान श्रीकृष्ण परमात्मा सगळ्या गोपाळांसमवेत खेळत असताना, बागडत असताना, उड्या मारत असताना सर्व गोपाळ मात्र भगवान परमात्माशी सौख्याने मात्र आनंदाच्या वातावरणामध्ये खेळत आहे. पण त्या वातावरणामध्ये पेंद्याला एकदा थोडीशी काय गंमत करावीशी वाटली आणि पेंद्यानं सांगितलं, म्हटले देवा आम्हाला लय भूक लागली रे, भूक लागली. म्हणे काय खाल्लं नाही का? म्हणे खाल्लं देवा, पण ताक खाल्ला मी, ताक. आता ताक हे असाराचं प्रतीक आहे. अगोदरच्या काळात माता माऊल्या ताक फुकट देत होत्या, फुकट. आता तुम्ही जाऊन बघा, आता ताक सुद्धा विकत मिळायला लागलं. त्या ताकामध्ये नुसतं पाणीच असते, ताकामध्ये लोण्याचा पता नसते. महाराज ते ताक खाल्लं, म्हटले ताक. ताक हे असाराचं प्रतीक आहे, पण लोणी हे साराचं प्रतीक आहे. आणि म्हणून देवा म्हटलं लय भूक लागली रे. म्हणे काही खाल्लं नाही का? खाल्लं ना देवा. अरे पण काय खाल्लं? म्हणे देवा आम्ही ताक खाल्लं. तुम्हाला सार खायचं का? हो देवा सार खायचं. मग काय करा, तुम्ही माझ्या पाठीमागं या, मी तुम्हाला भरपूर खायला देईल.
याल तरी
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे,
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे,
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे.
अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, आधी देतो पोटवरी, आधी देतो पोटवरी.
अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, हाती
गोपाळांनो, फक्त तुम्ही माझ्या पाठीमागं चला, आज मी तुम्हाला पोटभर खाऊ घालणार आहे. बरं, गोपाळ हे उपाशी होते, देवाला कसं कळालं? माणसाचा चेहरा सांगत असतो की माणसाच्या चेहऱ्यावर बरेच भाव दडलेले असतात. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. तुमच्या पोटामध्ये काय चाललं तुमच्या चेहऱ्यावर सांगितलं जातं. महाराज, गोपाळांचा तो भाव मात्र देवाने ओळखला. माणसाचा चेहरा असा पडलेला नसावा. माणसाचा चेहरा जर असा पडलेला असला ना, तो चेहरा कसा पडतो माहिती आहे तुम्हाला? तुम्ही सूर्यफुलाची शेती बघितली का? सूर्यफूल असं पडलेलं असतं, मान टाकलेले असते त्यांनी. तसा माणसाचा चेहरा पडलेला नसावा. माणसाचा चेहरा गुलाबाच्या पाकळीसारखा असा टवटवीत असावा. म्हणजे जो व्यक्ती संसारामध्ये प्रसन्न आहे त्याचाच चेहरा प्रसन्न राहतो. पण जो व्यक्ती ज्याच्या संसारामध्ये सारखी वटवट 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 आहे तो व्यक्ती चेहऱ्यावर कधीच प्रसन्न राहू शकत नाही. म्हणून गोपाळांचे चेहरे बघितले, फोडिली गोवरी ऐसा दिशे तोंडावरी. अरे जणू काही कोणी तुमच्या चेहऱ्यावर तुमच्या तोंडावर गोऱ्या फोडल्या असे तुमचे चेहरे दिसतायत. म्हणून मात्र विचारणा केली आणि सगळ्या गोपाळांना भगवान परमात्माने पाठीमागं बोलावलं. देवाने पाठीमागं का बोलावलं? कारण भगवान परमात्मा हे धर्माचं प्रतीक आहे. भगवान परमात्माचं कार्यच ते काय आहे कार्य? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. युगानुयुग या भूतलावर अवतीर्ण होणं आणि अवतीर्ण होऊन मात्र खऱ्या अर्थाने कार्य करणं आणि कार्य करून लवकरात लवकर निघून जाणं हे भगवान परमात्माचं कार्य आहे. मग ते कार्य साधण्याकरता भगवान परमात्मा काय काय आयुध धारण करत असतो? घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो. हातामध्ये चक्र धारण करतो, हातामध्ये गदा धारण करतो आणि दुष्टांचा संहार करण्याकरता, भक्तांचं रक्षण करण्याकरता भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी आणि धर्माची संस्थापना करतो. मग ही जी धर्माची संस्थापना भगवान परमात्मा करतो त्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय आजच्या सेवेकरता निवडलेल्या अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतायत की या करताच तर भगवान परमात्माचा अवतार आहे.
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने,
आहे तुका म्हणे धर्म
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने. आहे तुका म्हणे धर्म केला नारायण अवतार, केला नारायण ना आ आ नारायण केला नारायण, केला नारायण. केला नारायण अवतार, अवतार, अवतार केला नारायण, केला नारायण ना हे आ आ आ केला नारायण अवतार केला नारायण. केला केला नारायण केला नारायण अवतार, केला अवतार, केला नारायण अवतार, केला नारायण अवतार. माझी वाणी तुझे भरणी गुण नाम, माझी वाणी तुझे भरणी गुण नाम.
केला नारायण अवतार, केला नारायण अवतार. केला नारायण अवतार, केला नारायण अवतार.
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायण अवतार. महाराज, भगवान परमात्माचा धंदाच आहे. नव्हे नव्हे, सर्वसाधारण माणसाचा धंदा जर पाहिला ना, माणसं काय काय धंदे, बोलू नका, माणसं काय काय धंदे करील सांगता येत नाही. बरं, माणसाचे धंदे कीर्तनात सांगता येतात का? माणसाचे धंदे कीर्तनात सांगण्याचा विषय नाही. पर साधू संताचा धंदा कीर्तनात सांगता येतो. काय आहे साधू संताचा धंदा? दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे. केवळ भगवान परमात्माचं नामचिंतन करणं हा आमचा साधू संतांचा धंदा आहे. काही लोक आमच्याकडे बघत असताना म्हणतात, बोलतात लोक आम्हाला, बघा बघा निघाले बगळे, कसे पांढरे शुभ्र वस्त्र घालून आहेत, बघा निघाले बगळ्यासारखे दिसत आहेत. अरे आम्हाला जे काही वरून तुपाची धार मिळते ना, ही सुद्धा आम्ही आमच्या कर्मान नाही, आमचा भगवान परमात्मा खऱ्या अर्थानं आम्हाला देतो आहे. कारण आम्ही त्याचं गुणगान करतो म्हणून देतो आहे, कारण आमचा हा धंदा आहे. बघा बघा निघाले धंद्यावर, अरे हो आम्ही धंद्यावरच निघालो, निघाले धंद्यावर. महाराज, साधू संतांचा एकच धंदा की भगवान परमात्माचं नामचिंतन. पण भगवान परमात्माचा धंदा जर काय असेल तर परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायणे अवतार. नुसता अवतार करून ते थांबले नाही, तर त्याकरता त्यांनी पुढचं चरित्र केलं. हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढेही बहुत करणे आहे.
या रूपे अनंते
म्हणून भगवान परमात्माने रांगताना काही लीला केल्या, काही लीला गायी चारताना केल्या, आणि तेच वर्णन जगद्गुरु तुकोबाराय करतात. त्या चरित्राचं वर्णन करतात अभंगाचं पहिलं चरण.
यदसे चरित्र केले नारायणे, यदसे चरित्र केले नारायणे, यदसे चरित्र
ये जसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखीत आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने केलेल्या ज्या काही दिव्य लीला आहे, त्या कुठल्या अवस्थेमध्ये.